नमस्कार, मी रोशनी आणि सणासुदीसाठी काही शॉपिंग केलेली आहे, ती मी आज तुम्हाला दाखवते. तर त्याच्यात पहिले आहे ही लो रोज फ्लावर लाइटिंग, जी खूप सुंदर दिसत आहे आणि मला ती खूप आवडली. त्याच्यानंतर हे बाउल्स आहेत जे होल्डर सहित आलेले आहेत. याच्यात आपण टी लाईट कॅन्डल्स आणि फ्लावर्सही टाकू शकतो, जे तीनच्या पीसेसमध्ये आहेत आणि खूप सुंदर दिसत आहेत. त्याच्यावर मी लाइटिंग लावलेली आहे. या फुलांच्या माळा तर खूप सुंदर आहेत, जशा फोटोत दिसत आहेत तशाच आलेल्या आहेत आणि आपण दरवाजाच्या दोघं साईडला टांगू शकतो किंवा डेकोरेटिव्ह पीस म्हणूनही गणपती डेकोरेशनसाठी वापरू शकतो. त्यानंतर हा अर्ली बाउल आहे, ज्याच्यामध्ये आपण फ्लावर्स आणि टी लाईट कॅन्डल ठेवून खूप छान सजावट करू शकतो आणि असे बाउल्स मला खूप आवडतात म्हणून मी हे बाउल्स मागवलेले आहेत. त्याच्यानंतर हा दुसरा टी लाईट कॅन्डल होल्डर किंवा फ्लावर डेकोरेटिव्ह पीस आहे, ज्याच्यात आपण तेल आणि वात लावूनही दिवा लावू शकतो, जो कमळाच्या फुलाच्या आकाराचा आहे आणि म्हणून लक्ष्मीपूजनसाठी खास मागवलेला आहे. हा एक सिंपल असा डेकोरेटिव्ह अर्ली बाउल आहे, ज्याच्यामध्ये आपण फ्लावर्स टाकू शकतो आणि खूप सुंदर आहे आणि या वस्तू खूप जड आहेत, ज्या मेटॅलिक आहेत आणि त्याच्यावर पावडर कोटिंग आहे. या ब्रास नाहीत पण खूप सुंदर दिसतात. त्याच्यानंतर ही लाइटिंग आहे जी खूप छान फील देते. हे दिवाळीसाठी आहे. चला तर मग, शॉपिंग आवडली असेल तर चॅनलला पटकन लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून टाका. चला तर मग बाय.